तर हाय मित्र हो, नमस्कार, जय आदिवासी, जय जोहार. मी विलास काटेला आणि माझ्या चॅनलचं नाव आहे ते Vilas gavathi video wala. तर मित्र हो, कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ होता तुम्हाला समजलाच हवा थंबनेलवरशी. तर तुम्ही लास्ट व्हिडिओ नांगजास. व्हिडिओ आवडाल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करजास, तुमच्या मित्रांना व्हिडिओ जास्त जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच सांगास तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर ना कमेंटच्या साईडला हाईपच्या बटन आहे, त्याच्यावर हाईप करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ तुम्ही पोहोचवायचा प्रयत्न करा. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला स्टार्ट करू. तर मित्रांनो, आपल्या पालघर जिल्ह्यात खूपच जास्त धर्मांतर होत आहे, ते मित्रांनो थांबायला पाहिजे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो, आपले वाडगोबास होते आणि पिढून पिढ्या गेल्या तेव्हापासून मित्रांनो आपली आदिवासी संस्कृती मित्रांनो टिकून राहिली होती. परंतु आता येशूवाल्याने पूर्णपणे आपली संस्कृतीला पूर्णपणे आग लावून टाकली आहे. तर मित्रांनो, आदिवासी संस्कृती मित्रांनो टिकून राहायला पाहिजे आणि येशूची बैठक आहे ती मित्रांनो बंद झाली पाहिजे, हेच माझी विनंती आहे. आणि मित्रांनो, अशोक सिंगाडा हे साहेब काय म्हणतात ते ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि त्या व्हिडिओला स्टार्ट करूया.
अधिकारी जोहार. जोहार. आज आम्ही पालघरला विषय विशेष कामासाठी आलो होतो. तर काम म्हणजेच की आज जे महाराष्ट्रभर जो विषय सुरू आहे तो म्हणजे धर्मांतर. आणि या धर्मांतरांमध्ये उलगुलान ब्रिगेडचा हा जो अ, प्रयत्न आहे हा जवळजवळ खूप प्र प्रकारे सक्सेस आहे. अनेक केंद्रांना आम्ही व्हिजिट दिल्या, सगळ्यांना आम्ही ताकीद दिलेली आहे बरेच जणांना. परंतु या जिल्हा प्रशासनाचं असं म्हणणं आहे की बाबा हे कायदेशीर आपण अ, हा याच्यातला प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. तर आम्ही आज त्यांना पत्र दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना पण दिलेलं आहे, त्याचप्रमाणे एस पी साहेबांना पत्र दिलेलं आहे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पत्र दिलेलं आहे की धर्मांतर ख्रिश्चन मिशनरीचा हा जो धुमाकूळ पालघर जिल्ह्यामध्ये आहे हा त्वरित थांबवा. त्यांची प्रार्थना स्थळे या स्थळांना गृह अ, शाखेची परमिशन लागते, महसूल खात्याची परमिशन लागते, त्याचप्रमाणे पेसा ग्रामपंचायतचा गा गा ग्रामसभेचा ठराव लागतो. हे कुठल्याही परमिशन नसताना सर्रासपणे प्रत्येक गावामध्ये ही जी प्रार्थना स्थळे आहेत ती त्वरित बंद करावीत, अन्यथा उलगुलान ब्रिगेड हे त्यांच्या पद्धतीने मग तिथे मोडतोड झाली तर त्याला जिम्मेदार हे शासन असेल असं आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आज महाराष्ट्रभर दुसरा विषय जो सुरू आहे तो म्हणजे हैदराबाद गॅजेट. आणि या हैदराबाद गॅजेटनुसार अ, बंजारा समाजाने सुद्धा मागणी केलेली आहे की आम्ही अ, हैदराबाद गॅजेट ॲक्च्युली ते गॅजेट नसून गॅजेटियर आहे. गॅजेट हे राजपत्र असते आणि गॅजेटियर हे ते संस्थान जे होतं, तो जिल्हा होता, त्या जिल्ह्यापुरती मर्यादित होतं. आणि त्यांनी केलेली मागणी किंवा सरकारने काढलेला जी आर हा संविधानाला लागू नाही, संविधानानुसार नाही. त्याच्यामुळे आदिवासीमध्ये कुठलाही समाज जर येण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही मुळीच त्यांना आदिवासींचं आरक्षण देणार नाही. त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा होता म्हणजे आदिवासींच्या जमिनी ह्या गैर आदिवासींनी घेतलेल्या आहेत, तर जिल्ह्यातील जेवढ्या आदिवासींच्या जमिनी गैर आदिवासींनी घेतलेल्या असतील ह्या जमिनी त्वरित परत कराव्यात असं जिल्हा प्रशासनाने त्यांच्यासाठी पत्र काढावं. पुढचा महत्त्वाचा सर्वात मुद्दा आहे तो म्हणजे बोईसर ग्रामपंचायत. ही बोईसर ग्रामपंचायत ही पेसा ग्रामपंचायत आहे, परंतु ह्या ग्रामपंचायत नगर परिषद करण्यासाठी आजूबाजूच्या सात ज्या ग्रामपंचायती आहेत या सात ग्रामपंचायतीला घेऊन ही नगर परिषद बनवण्यासाठी पत्र ह्या लोकांनी काढलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये तीन ग्रामपंचायत म्हणजे बोईसर, पास्थळ आणि बेटेगाव ह्या तीन अनुसूचित क्षेत्राच्या आहेत, म्हणजे पेसा आहेत. आणि पेसा क्षेत्रामध्ये असलेल्या ह्या ज्या ग्रामपंचायत या ग्रामपंचायतींना मात्र संविधानाच्या कलम दोनशे त्रेचाळीस म नुसार अनुसूचित क्षेत्रामध्ये ग्राम ग्रामपंचायती ज्या आहेत त्या ठिकाणी त्यांना ग्रा नगर परिषद करता येत नाही. आणि त्याचप्रमाणे हे जे त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरवी संविधान दुरुस्ती झाली त्यानु त्यामध्ये सुद्धा ह्या नगर परिषदेला अनुसूचित क्षेत्रापासून बाहेर ठेवण्याचा त्याच्यामध्ये तो कायदा आहे. आणि म्हणून बोईसर ग्रामपंचायत आणि आजूबाजूच्या ज्या सात आहेत या अनुसूचित क्षेत्रामध्ये नगर परिषद होऊ नये यासाठी ह्या सर्व मुद्द्यांसाठी उलगुलान ब्रिगेड येत्या सोळा सोळा तारीख ना सोळा सप्टेंबरला या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करणार आहेत. ही जे ख्रिश्चन मिशनरींचे जे आहेत किंवा धननिरंकारीचे हे आहेत ते बंद व्हायला पाहिजेत, आदिवासींना त्यांच्या जागा पुन्हा मिळायला पाहिजेत. गॅझेट गॅ गॅझेटियरचा जो कायदा आहे तो कायदा आदिवासींच्या संदर्भामध्ये संवेदन पाहिजे. आणि त्याचप्रमाणे बोईसर ग्रामपंचायतची नगर परिषद होऊ नये याच्यासाठी ह्या सोळा नोव्हेंबरला सोळा सप्टेंबरला या महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी आवाहन करेल की आमच्या आंदोलनाला पाठिंबा द्या, कारण की बंजारा सारे इतर समाज, धनगर समाजसुद्धा आपल्यामध्ये येण्याचा प्रयत्न करत होता. ह्या कुठल्याही जाती आपल्या आदिवासीमध्ये येता कामा नये, कारण की आदिवासी एक जमात आहे आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही जातीचा शिरकाव होऊ शकत नाही आणि आम्ही ते होऊन देणार नाही. त्यासाठी येत्या सोळा तारखेला पालघर कार्यालयासमोर दहा वाजता आमरण सॉरी बेमुदत धरणे आंदोलन सुरू होणार आहे, तर सर्वांनी सहभागी व्हा. जोहार.
जोहार.